आज नांदेड येथे माजी खासदार, आमचे नेते तथा विद्यमान आमदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मराठवाड्यातील व विदर्भ आणि पूर्ण महाराष्ट्रातील नामवंत कवीचं कवी संमेलन इथं आज संपन्न झालं. आज एक मोठ्या प्रमाणामध्ये कवी संमेलनाचे रसिक वर्ग आला होता आणि एक एक रसिकांना एक बऱ्याच दिवसानंतर मेजवानी शंकरराव चव्हाण प्रेक्षागृह बऱ्याच वर्षापासून बंद होतं आणि आज आज मोठ्या प्रमाणामध्ये कवी संमेलन संपन्न झालेलं आहे. साहेबांचा वाढदिवस म्हणजे हे आमच्या कार्यकर्त्यासाठी एक पर्वणीच असते आणि हे तुम्ही आतापर्यंत बघितलं, जिल्ह्यातला एकमेव असा नेता आहे की जो कार्यकर्त्यासाठी 24 तास उपलब्ध असतो आणि कार्यकर्त्याला जीव ना लावणारं नेतृत्व म्हणून हे सगळ्यांना परिचित आहे. आणि कार्यकर्त्याच्या वाटेला जर कधी दुःख किंवा अडचण आली तर ती अडचण ताबडतोब इथं सोडवल्या जाते. म्हणून चिखलीकर साहेबांचा वाढदिवस हा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात दरवर्षी साजरा होत असतो. आता खरं तर मंत्री होणं ही आमची सुद्धा, सामान्य माणसाची सुद्धा आणि आमची सुद्धा इच्छा आहे, येणाऱ्या काळात साहेब मंत्री होतील, व्हावे. आता हा पक्षश्रेष्ठीचा निर्णय आहे आणि आम्हाला मनातून अशी आमची खात्री आहे, एक ना एक दिवस येणाऱ्या काळामध्ये साहेब मंत्री म्हणून निश्चितच या महाराष्ट्राच्या सरकारमध्ये असतील.